केंद्रीय क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे यांचे भुसावळ रेल्वे स्थानकावर आगमन झाल्यानंतर कार्यकर्ते व समर्थकांनी ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडून केंद्रीय के मंत्री रक्षा खडसे यांचे भुसवळ नगरीत जल्लोषात स्वागत केले केंद्रीय मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर रक्षा खडसे पहिल्यांदाच मतदारसंघात आले आहेत मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर व पदभार घेतल्यावर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद झाला असल्याचे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी यावेळी म्हटले आहे अजूनही मला विश्वास बसत नाही की मी मंत्री झाले आहे मी कधी पदाची अपेक्षा केली नव्हती जनतेच्या आशीर्वादामुळे मला मंत्रिपद मिळाले आहे आता जबाबदारी वाढलेली आहे असे देखील केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी म्हटले आहे संघर्षमा जाणूसकरिता मी सुनील आरा भुस्सावळ घेतल्यानंतर मतदारसंघात आल्यानंतर खूप आनंद आहे आणि अजूनही मला विश्वास बसत नाही की मी मंत्री झालेली आहे कारण की आधीपासनं कधी डोक्यात घेऊन मी कधी चालली नव्हती आधीपासनं खासदारपर्यंत ठीक आहे की खासदार म्हणून मी एवढे वर्ष काम केलेलं आहे आणि ह्या वर्षी ह्या वेळेस हो पण काही तशी अपेक्षा नव्हती पण पक्षाच्या लोकांनी आदरणीय मोदी साहेबांनी आणि जनतेच्या आशीर्वाद मंत्रीपद मला मिळालेलं आहे आणि नक्कीच लोक लोकांच्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा माझ्याकडनं वाढलेल्याच असतील आणि मी सुद्धा दोन तीन दिवसापासून तेच विचार करते आहे की जबाबदारी आता वाढलेली आहे मतदारसंघाला घेऊन आणि आता फक्त मतदारसंघ पूरता नाही तर पूर्ण राज्यासाठी काम करायचं आहे देशासाठी काम करायचं आहे चॅलेंजेस खूप नवीन आहे कारण की एक खासदार म्हणून काम करणं आणि मंत्री म्हणून काम करणं याच्यातही खूप जमीन आसमानचा फरक आहे कारण की दोन दिवसापासून मी सगळी डिपार्टमेंटची माहिती घेतली आहे की कसं कामकाज आहे तिथलं यूथ अफेअर आहे आज जवळपास आपली देशाचीच आपण यूथच्या संदर्भामध्ये जर टक्केवारी बघितली तर जवळपास पन्नास टक्केच्या वरती आज आपल्या देशामध्ये यूथ आहे ह्या यूथसाठी कसं आपल्याला चांगलं काम करता येईल की जेणेकरून आपल्या देशातला जो युवा आहे तो देशाच्या कार्यासाठी किंवा देशाच्या हितासाठी काही चांगलं सोशली काम करू शकतो किंवा पुढे येऊ शकतो स्पोर्ट्स आहे जो खूप महत्त्वाचा विषय आहे आपण बघतोय की आपल्या देशामध्ये पण आता चांगले खेळाडू आता पुढे येऊ लागलेले आहेत ऑलिम्पिकमध्ये आता आपल्या देशाचं नाव पुढे जाऊ लागले चांगले मेडल्स आणू लागलेले आहे आता पुढच्या महिन्यात पॅरिसमध्ये ऑलिम्पिक आहे जवळपास आपल्या देशातनं सव्वाशे ते एकशे वीस सव्वाशे ते एकशे वीस दहापर्यंत एक एक प्लेअरसुद्धा यावेत